नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. कालच मी एकनाथ शिंदेंवर एकनाथ शिंदेंच्या संदर्भात आदित्य ठाकरे ज्या मीटिंगमध्ये गेले होते त्या संदर्भात एक व्हिडिओ काल केला होता. आज परत मला संधी मिळते ते म्हणजे एकनाथ शिंदेंवरच बोलण्याची, आणि तो विषय एकनाथ शिंदेंचा नसून मी सातत्याने जी माझ्या चॅनलवर सांगत असतो की माझा हा चॅनल आहे लोकशाहीचा पुरस्कर्ता आहे, व्यक्तिस्वातंत्र्य आणि right of freedom of speech जे आहे त्याचा पुरस्कर्ता आहे. सामान्य जनांच्या संकल्पनांचं, इच्छांचं प्रतिबिंबासाठी हा प्लॅटफॉर्म आहे आणि ते सिद्ध करण्याची संधी मला आज ह्या व्हिडिओतनं मिळते. गेले 4-5 दिवस जे अखंड महाराष्ट्रामध्ये वादळ उठलं आहे ते म्हणजे कुमार कामरानच्या म्हणजे त्यांनी जे एक <clears throat> parody song त्याच्या स्टँडिंग कॉमेडीमध्ये केलं, त्याच्यावरनं महाराष्ट्रामध्ये जे एक वादळ उठलं, त्याचा जो स्टुडिओ म्हणजे उद्ध्वस्त करून टाकण्यात आलं, या संदर्भात मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, मी जे सातत्याने जे व्हिडिओ करत असतो हे जर तुम्ही पाहत असाल, तुम्हाला माझ्या मतांची तुमची सहमती असेल, तुम्हाला ते आवडत असतील तर कृपया माझ्या ह्या चॅनलला म्हणजे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, जो विनामूल्य आहे. आणि मी जे काही व्हिडिओ करतो ते तुम्ही शेअर करा आपल्या मित्रमंडळींशी आणि ते व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आज जे काही घडलं आहे ते हा मुख्यमंत्री जो कुमार जो आहे कामरा, हा कोण आहे? उच्च व मध्यम वर्गातले लोकांना याची कदाचित ओळख असेल. तो गेले 2014 सालापासून गेली 11 वर्ष स्टँडिंग कॉमेडी हा जो प्रकार एक नवीन आलेला आहे विदेशातनं आपल्यामध्ये, तो करत असतो हिंदी भाषेमध्ये. आणि मुख्यतः आहे कोणी तर तो मुंबईचा रहिवासी आहे. दादर आणि म्हणजे माहीमच्या परिसरात तो वाढला आहे. त्याला महाराष्ट्राच्या राजकारणाची पूर्णपणे जाण आहे. शिवाय तो शारीरिक त्याला डिस्लेक्सिया हा जो एक म्हणजे जे लहान मुलांमध्ये प्रकार असतो तो त्याला आहे, जेणेकरून त्यांना गणित आणि वाचन दोष त्यांच्यामध्ये निर्माण होतो. या दोन्हीचा तो विक्टीम आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये तो जीवनामध्ये झगडत झगडत एका ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये बरेच वर्ष काम करून मग मित्रांच्या सूचनेनुसार तो स्टँडिंग कॉमेडी करायला लागला.
त्याची हिस्ट्री बघताना तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांनी he has always given, written or spoken everything that has always been a anti establishment. आणि तेच तर खरं पाहिजे ना. शासनात जे बसले सत्ता उपभोक्ता त्यांच्या बाजूने काय बोलायचं? जनतेचं प्रतिनिधित्व, जनताच्या आकांक्षा, इच्छा आकांक्षांचं प्रतिनिधित्व हे त्यांच्यावर टीका करूनच त्यांच्या निदर्शनात आणण्याचं काम तो सातत्यानं करतो. त्यांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे, अमित शहांवर टीका केली आहे, फडणवीसांवर टीका केली आहे. ह्यावेळेला त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी जे सत्ता संघर्ष झाला आणि त्यानंतर जी ओरिजिनल शिवसेना, जी बाळासाहेब ठाकरेंची, माननीय बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती ती फोडली गेली, चोरली गेली, त्यांचं चिन्ह, त्यांचं नाव सगळं चोरलं गेलं. त्याच्यावर त्यांनी एक पॅरडी सॉन्ग केलं आणि ते सादर केलं. आणि ते करत असताना त्यांनी एकनाथ शिंदेंचं अजिबात नाव नाही घेतलं, कळलं की नाही, अजिबात नाव नाही घेतलं. पण ते एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना वरती आणि खालती ते गाण्याचा मतितार्थ का झोंबला? म्हणजे एखाद्याला जर धुरी दिली मिरचीची झाडावर उलटा टांगून तर त्यांना ज्या वेदना होतात वरती आणि खालती, त्याच वेदना एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना झाल्या. कॉन्स्टिट्यूशनच्या आपल्या घटनेच्या 19 या कलमानुसार घटनेनेच आपल्याला right to freedom of speech दिलेलं आहे आणि त्याच्या तरतुदीनुसारच तर त्यांनी ते हे केलेलं आहे. हे स्वतः वकील असलेल्या मुख्यमंत्री महोदयांना माहिती नाही का? एरवी ते का विधिमंडळामध्ये ज्यांना कायद्याचे नॉलेज नाही आहे अशा लोकांना कायदा नेहमी समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना हे माहिती नाही. 19(1) कलमानुसार जर एखाद्याला फ्रीडम ऑफ स्पीचचा अर्थ म्हणजे काय, ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये काय, तो बघायला पाहिजे ना त्यांनी. एक आपल्या मनातलं प्रतिबिंब आपण बोलत असताना कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता आपण जर बोलू शकलो, बोलता येत असेल, ते फ्रीडम ऑफ स्पीच आहे. आणि ते बोलत असताना जर राष्ट्राच्या सुरक्षिततेला धोका झाला, आपल्या राष्ट्राचे मित्रत्वाचे जे देश आहेत, मित्रत्व ज्या राष्ट्राशी आपले मित्रत्वाचे संबंध आहेत त्यांच्या मैत्रीमध्ये ते बाधा झाली, दोन समाज घटकामध्ये जर त्या ह्याच्यामध्ये कविता असेल, त्याच्या बोलण्यामध्ये जर दोन समाजामध्ये विध्वंस किंवा दुरी निर्माण होत असेल तर मात्र त्याच्यावर शासनाला घटनेने त्या व्यक्तीविरुद्ध, त्या समाजाविरुद्ध कारवाई करण्याचे कायदेशीर अधिकार दिलेले आहेत. मग त्यांनी एक करत असताना कुमार कामराने त्यांनी जे काय शिवसेना दुभंगली त्याचं परफेक्ट शब्दांमध्ये आणि जनमानसामध्ये आज 2.5 वर्षे 3 वर्षे होऊन गेल्यानंतर एकनाथ शिंदे ह्या माणसाची आणि भारतीय जनता पक्षाबद्दल ची लोक जनमानसामध्ये म्हणजे तळागाळातल्या रांगेतल्या शेवटच्या माणसापर्यंतच्या मनामध्ये ह्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाबद्दलची काय प्रतिमा अजूनही त्यांच्या मनात बिंबवली गेलेली आहे, ते त्याचं प्रतिबिंब त्याच्या कवितेतनं पडलं.
अत्यंत त्यांनी कटले, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काहीच नव्हतं. त्यांनी सत्य परिस्थिती आहे ती फक्त शब्दामध्ये बसवली आणि ती सादर केली. त्याला शाहरुख खान आणि माधुरी दीक्षित यांच्या चित्रपटाची चाल दिली, त्यामुळे ते अधिक उठावदार झालं आणि जनतेचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं. आज सरकार एका बाजूला इतकं प्रचंड राक्षसी बहुमत मिळून देखील ते गेले 6 महिने 4-5 महिने जे ते सत्तेत आहेत फडणवीस, ते राज्य नाही करत आहेत. ते फक्त हे विध्वंसक कार्य करत आहेत. बटेंगे तो कटेंगे, हिंदू आणि मुसलमान यांच्या काहीच नाही तर औरंगजेबाची ती थडगं देखील त्यांनी उकरून काढण्याचा प्रयत्न केला. बीड आणि परभणीमध्ये काय चाललंय, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा नाही तर त्या राज्य दिवाळखोरीकडे चाललंय, एवढं लाखो रुपयाचं कर्ज डोक्यावर आहे, कळलं की नाही. महिलांची सुरक्षितता अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये पोहोचलेली आहे. या गोष्टीकडे लोकांचं लक्ष या गोष्टींकडनं विचलित करण्यासाठीच लगेच तत्परतेने त्यांनी जिथे मुंबईमध्ये जो त्या हॉटेलमध्ये त्याचा सेटअप होता, जिथे असे स्टँडिंग कॉमेडियन येतात आणि आपले शो करतात, तो स्टुडिओज शिंदेच्या सेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडून टाकला. आणि तो राणेंचा अतिशहाणा आमदार झालेला, काही कर्तृत्व अंगात नसलेला निलेश राणे सांगतो की कुमार कामराला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. अरे का अखंड महाराष्ट्र काय तू आणि तुझ्या वडिलांनी तुझ्या नावावर करून घेतला का? कायद्याचं राज्य होतं आणि कायद्याचं राज्य नसेल, तुम्ही जर कायद्याचं राज्य नष्ट करत असाल तर जनता तुम्हाला उत्तर देणारच आहे. एक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये परिस्थितीची झगडा करून, संघर्ष करून जो माणूस आज इतक्या चांगल्या भारतीय लेवलवर त्याला प्रसिद्धी मिळाली, अत्यंत अत्यंत अँटी एस्टॅब्लिशमेंटबद्दल तो लोकांच्या मनातील इच्छा आकांक्षा स्वतःच्या गाण्यातनं किंवा शब्दातनं करून वाहवा मिळवतो, अशा माणसाचं काव्य हे लाईटर वेनमध्येच म्हणजे विडंबनात्मक त्याचं जे पॅरेडी सॉन्ग होतं ते त्या रीतीने घ्यायला पाहिजे होतं. अरे वा, असं पण आहे का असं म्हणायला पाहिजे. तर त्याचं कौतुक न करता त्याला सांगायचं की तुला आम्ही अखंड महाराष्ट्रामध्ये फिरूच देणार नाही, तू जिथे असशील तिथे येऊन तुला मारणार. त्याला धमकीचे फोन गेले. पण हा पट्टा तसा काही कमी नाही आहे. यांनी सांगितलं तुम्हाला जे काय करायचं ते करा, मी तुमच्या या दबावाला, तुमच्या ह्याला काय त्या धमकावण्याला मी घाबरत नाही, मी काय त्या पलंगाखाली लपून बसणार नाही, मी काय गुन्हा केले असेल तर पोलीस आणि शासनाला, पोलिसांना आणि कोर्टाला मी सहाय्य करीन, असं त्यांनी सांगितलं. आणि मी काय हे सगळं शांत होईपर्यंत थांबणार नाही. त्यांनी ती दुसरी कंगाल हो जाएंगे म्हणून त्यांनी दुसरं काव्य केलं. ते बघा काय परफेक्टरित्या तो बोलतो आणि काय शब्दांची निवड करतो, हे अक्षरशः वाखाणण्यासारखं आहे. अशा उभरत्या कलाकाराला, कलाकार आहेत ते थोडेसे म्हणजे ते आपल्याच कोशामध्ये नेहमी असतात आणि ते काय असल्या गोष्टीला जो खरा कलाकार आहे ना तो अशा शब्दांना, अशा धमक्यांना कधी भीक नाही घालत. आणि हा तर कुमार त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी अजिबात माफी वगैरे काही मागणार नाही. आणि त्याच्या अखंड करिअरमध्ये त्यांनी आजपर्यंत आज तगायत कोणाची माफी नाही मागितली आहे. त्यांनी कोणाकोणाशी म्हणजे तो कोणाकोणाच्या विरुद्ध बोलला आहे आणि कोणाकोणाशी त्यांनी जंग म्हणजे लढाई केली आहे हे वाखाणण्यासारखंच आहे. अशा ह्या तरुण मुलाला एनकरेज करून त्यांनी केलेल्या काव्याची स्तुती करून अथवा म्हणा ते विडंबनात्मक कार्य करून हसण्यावर नेण्याव्यतिरिक्त करण्याऐवजी हे शिंदे आणि फडणवीस त्याच्या मागे हात धुवून लागले. त्याला कैद करा, त्याला अटक करा ना. त्यांनी जर काय केलं असेल ना तर त्याच्याविरुद्ध कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहेच, कायद्याने तुम्हाला दिलेलेच आहेत की तुम्ही कोर्टात जा आणि कोर्ट आणि त्या मी जे मगाशी 3 पॉईंट सांगितले की ह्याच्यामुळे त्याच्या या कवितेमुळे राष्ट्राच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे का, आपले मित्र राष्ट्रांशी आपले संबंध बिघडले आहेत का, किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाले आहे, हे फडणवीस किंवा शिंदे नाही ठरवणार किंवा त्यांचे कार्यकर्ते ठरवण्याचा अधिकार घटनेने तुम्हाला नाही दिला आहे. तो अधिकार कोर्टाकडे आहे, ते कोर्ट ठरवेल ना. पण त्या कोर्टाकडे आता काय झालं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये कुठलंच ना विधिमंडळामध्ये कायदे पाळायचे, विधिमंडळ नियमानुसार चालवायचं नाही, आपल्या मनाला येईल तो कायदा. जसं दिल्लीत चाललंय तसंच महाराष्ट्रामध्ये हा जसं तशाच प्रकारचा कारभार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, कळलं की नाही. तर ह्याला उत्तर आणि दुसऱ्या बाजूला राज्य न करता जनतेला ज्या काही सुखसेवी बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिल्या आहेत, राईट टू स्पीच आहे किंवा कुठे जाण्याचं स्वातंत्र्य आहे आणि मुक्त स्वातंत्र्य आहे, लोकशाहीला जे पोषक असेल काही अधिकार घटनेने दिले त्याचं संकुचन कसं करायचं, ते कसे मोठे आवळून ते सगळे कायदे नष्ट करायचे, यासाठी आता जनसुरक्षा कायदा आणण्याचं घाटत आहे, कळलं की नाही. सांगायचा मुद्दा असा की ह्या सगळ्या आणि ही जे तो जो कुमार कामरान जो काय बोलला आहे ना तो काय वेगळं नाही बोलला आहे. गेले 3 वर्ष उद्धवसाहेब ठाकरे, नंतर आदित्य ठाकरे, अजित पवार ह्यांनी हेच गोष्ट गेली 2.5-3 वर्ष सांगितली आहे. आता अजित पवार त्यांच्या बाजूला बसले असले ना तरी पण त्यांनी पण तीच गोष्ट सांगितली आहे. त्या शिवसेनेचं ओरिजिनल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांनी चोरली, त्यांचं नाव चोरलं, त्यांचं चिन्ह चोरलं, त्यांचा फोटो चोरला. उद्धव ठाकरे ते सांगताच आहे. मग तुमच्या अंगात एवढी हिंमत नव्हती का उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंविरुद्ध ॲक्शन घ्यायची? त्यांनी जर असं तीच गोष्ट त्यांनी स्पष्टपणे सांगितली आहे. ह्यांना झोमलं का तर 2.5-3 वर्षांनी देखील जनतेच्या मनात आज एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्याबद्दल अतिशय वाईट प्रतिमा त्यांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये आहे अजूनही, हे त्यांना फार झोमलं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता जनतेने ह्याचा विचार करायला पाहिजे की आपण जे शासन आणि तुम्हाला जो काही निवडणुकी आणि मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया काय म्हणे ते जर राईट टू स्पीच आहे तो काय पूर्ण नाही, त्याला देखील कंडिशन्स आहेत. मग तुम्ही उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेला जे ती एक कोणीतरी खड्ड्यांवर मुंबईच्या गाणं केलं होतं तिच्या घरी किंवा कंगना राऊतच्या घरी जर म्युन्सिपाल्टी पोचली आणि त्यांनी काही बेकायदेशीर काम तोडलं तर तुम्ही केवढं मोठं त्यावेळेला केलं होतं, जसं काय आभाळ कोसळलं असं तुम्ही फडणवीस आणि शिंदे या सर्वांनी त्यावेळेला नाटकं केली होती. शिंदेने त्यावेळेला फडणवीसांनी नाटकं केली होती, त्यावेळेला काय काय झालं होतं? आणि आता एवढंसं त्यांनी एखादं पॅराडिक सॉन्ग केल्यावर तुम्हाला मिरच्या झोंबल्या का?
हे सगळं दुटप्पी राजकारण आहे. ह्यांना काय, हे जो भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर गेलेले जे काय सगळे सवंगडी आहेत यांना काय जनतेच्या कल्याणाशी काही लेणं देणं नाही आहे. हे राज्य करू शकत नाही. हे फक्त डिव्हाइड अँड रूल. आणि तुम्हाला जे काय घटनेने ओरिजिनल तुम्हाला काय सवलती दिल्या आहे ते काढून घेण्याचे नवीन नवीन कायदे करून त्या सगळ्या सुखसोयी काढून घेण्याचा प्रयत्नही सातत्याने करतायत. त्यामुळे आत्ता एक लोकशाहीचा प्रेमी म्हणून, एक लोकशाहीचा पुरस्कर्ता म्हणून आज जनतेने ह्या सर्व गोष्टी ध्यानात ठेवायला पाहिजेत. आणि बरं, तुम्ही जे निवडून आलात त्या निवडणुका देखील तुम्ही चोरलेल्या आहेत. तुम्ही काय लोकांच्या मतावर निवडून नाही आलात. अनेक केसेस सुप्रीम आणि हायकोर्टामध्ये आहेत. तुम्ही आलात ते मतदान म्हणजे त्या यंत्रामध्ये सॉफ्टवेअरमध्ये गफलत करून, चोरी करून ती मतं वळवून तुम्ही आलाय, असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. <coughs> एकंदरीत काय, येणाऱ्या काळामध्ये आपलं फ्रीडम ऑफ स्पीच, जनतेला जे काही अधिकार घटनेने ओरिजिनल दिले आहेत ते सगळे धोक्यात आहेत. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि त्याच्यावरचा उठाव येणाऱ्या काळामध्ये जनतेने करायला पाहिजे. <coughs> या लढ्यामध्ये Times Of Maharashtra हे चॅनल नेहमी जनतेच्या बाजूला उभं राहणार आहे, हे मी या व्हिडिओमार्फत जाहीर करून टाकतो. अशा प्रकारचे व्हिडिओ मी सातत्याने करत राहणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या मताशी जर तुम्ही सहमत असाल तर न चुकता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची जी मते आहेत, मला पाठिंबा देणारे किंवा मला विरोध करणारे ती ह्याच्यावर नोंदवा. मला या लोकशाहीचा पुरस्कर्ता म्हणून ते मला सर्व मान्य असतात किंवा अमान्य असतात, पण तुम्ही असं बोलू नका असं मी कधीही म्हणणार नाही. तर सरतेशेवटी परत सांगतो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या Times Of Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.